विरोधी पक्षाच्या दबावतंत्रामुळेच मंगळवेढा उपसा सिंचन योजना मंजूर झाली असा दावा लोकसभेच्या उमेदवार काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी केला ही माहिती आमदार प्रणिती शिंदे यांनी गावभेट दौऱ्यादरम्यान पत्रकारांशी बोलताना दिली आमदार प्रणिती शिंदे यांनी रविवारी अनवली एकलासपूर सिद्धेवाडी यासह पंढरपूर तालुक्यात गावभेट दौरा केला या प्रसंगी पुढे बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाले की विरोधी पक्षाच्या दबावतंत्रामुळे मंगळवेढा उपसा सिंचन योजना मंजूर झाली मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी पस्तीस गावांपासून मी दौरा सुरू केला होता विधानसभेत आवाज उठवला होता मंगळवेढा उपसा सिंचन योजना कागदोपत्री होती त्याला सुशील कुमार शिंदे आणि भारत भालके यांनी मान्यता दिली होती असंही त्या म्हणाल्या कायमस्वरूपी पाण्याचा जो विषय आहे मी माझा दौरा ती मंगळवेढ्यातली जी पस्तीस दुष्काळग्रस्त गाव आहे तिथून सुरू केला होता त्यांची उपसा सिंचन जी योजना होती ती कागदोपत्री होती ती आदरणीय शिंदेसाहेब आणि भालके साहेबांनी त्याला ती मान्यता दिलेली पण ती मिळाली नव्हती पण जो तो दौरा झाला मी विधानसभेत आवाज उचलला आणि विरोधी पक्षाचे एकंदरीत तंत्र कदाचित त्याचा फायदा होऊन ती उपसा सिंचन योजनेला मान्यता मिळाली तसंच काल चार तास लाईट दोन तासच लाईट मिळत होते आता ते चार तास मिळायला लागले सहा तास चार तासाचे तास सहा आगा तास कालपासून झाले कारण का आपण तो पाठपुरावा देखील केला पण नक्की तुमचं बरोबर आहे की एक कायम स्वरूपी इथे पाण्याचा जो प्रश्न आहे तो मिटला पाहिजे सुटला पाहिजे आणि उन्हाळा तीव्र उन्हाळा व्हायचा हो आधी उजनीचं नियोजन पण त्या ठिकाणी नीट झालं पाहिजे दर तीन महिन्याला जर आवर्तन आहे त्याची मीटिंग होत असते विधानसभेत किंवा मंत्रालयात आणि सगळे जिल्ह्याचे जेवढे आमदार त्यांना आमंत्रित केलं जातं ही प्रथा काँग्रेस राष्ट्रवादीच्या वेळेस होती महाविकास आघाडीच्या वेळेस होती पण आता ती खंडित पड पाडली बीजेपीने आणि ती प्रथा नाहीच आहे आणि म्हणून त्या उजनीच्या मीटिंगला कोणालाही आमंत्रण दिलं जात नाही आणि म्हणून तुम्हाला आज नियोजनाभावी लोकांना पाणी मिळालं यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव काळुंगे जिल्हाध्यक्ष नंदकुमार पवार शिवसेना ठाकरे गटाचे संभाजीराव शिंदे सुधीर अभंगराव जयवंत माने बंडू घोडके पूनम अभंगराव साक्षी भिसे मंगेश बोराडे संगीता पवार पूर्वा पांढरे अरुण जाधव गोकुळ जाधव राष्ट्रवादीचे नागेश फाटे संदीप पाटील अमर सूर्यवंशी शंकर सुरवसे यांची उपस्थिती होती